पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण लोकसभेला एक आदर्श काम करणारा संसदरत्न पुरस्कार प्राप्त खासदार मिळालाय. गेल्या 10 वर्षात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती आजच्या मिरवणुकीत नागरिकांनी दिली आहे. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आपण आता थेट विजयाच्या हॅट्रिकच्या शुभेच्छा देऊयात, असं म्हणत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह महायुतीचे आमदार आणि नेते आज डोंबिवलीत उपस्थित होते. अर्ज भरण्यापूर्वी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने नागरिक या उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित केलंय. कल्याण लोकसभेच्या विकासासाठी निधीची कुठलीही कमी भासू देणार नाही, याची खात्री मी देतो, असं यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले. कामाच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितल्याप्रमाणे बूथ लेव्हलला काम करा आणि बूथ जिंका, मतदान वाढेल असं काम केलं पाहिजे, तरच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मताधिक्याचा रेकॉर्ड मोडता येईल, असं आवाहन यावेळी शिंदे यांनी केलंय. यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनीही मिरवणुकीत सहभाग नोंदवला. श्री गणेश मंदिरापासून सुरू झालेल्या या मिरवणुकीत विविध भाषिक, विविध संस्था, संघटनांचे सदस्य सहभागी झाले. पंजाबी, दक्षिणात्य, आगरी कोळी बँड पथक, वारकरी संप्रदायाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात या मिरवणुकीची सुरुवात झाली. महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी यावेळी शक्तीप्रदर्शन केलं. महायुतीच्या घोषणांनी यावेळी डोंबिवलीतील रस्ते दुमदुमून गेले. उन्हाचा पारा चढलेला असतानाही मिरवणुकीतील गर्दीवर काहीही परिणाम झाला नव्हता. दुपारी 12च्या सुमारास घरडा सर्कल चौकात मिरवणुकीची सांगता झाली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तिसऱ्यांदा कल्याण लोकसभेसाठी उमेदवार म्हणून अर्ज सादर केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे आणि मुलगा रुद्रांश शिंदे असं संपूर्ण शिंदे कुटुंब उपस्थित होतं.
रॅलीचा प्रचंड उत्साह बघा. हा ट्रेलर आहे, ही विजयी यात्रा आहे, खरं म्हणजे विजयाची रॅली आहे आणि हजारो लोक या रॅलीमध्ये भर उन्हामध्ये सहभागी झालेले आहेत. यावरून चित्र स्पष्ट आहे, गेल्या 10 वर्षात खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेलं काम जे आहे, या कामाची पोचपावती आज लोकांनी या रॅलीच्या माध्यमातून
आहे. हा अर्ज जो आहे, उमेदवारी अर्ज भरायला आम्ही सगळे लोक चाललो आहे. आज बाळासाहेबांच्या आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने गेले 10 वर्ष जे आहे या लोकसभेचं जे आहे प्रतिनिधित्व करण्याचा भाग्य मला मिळालं आणि गेले 10 वर्ष या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतोय. गेल्या 10 वर्षामध्ये मोठी कामं जी आहेत ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो. म्हणून लोकांचं प्रेम देखील जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये मिळतंय. आज तिसऱ्यांदा
लागेल त्यांच्या गालाला.
उमेदवारी अर्ज जो आहे हा भरण्यासाठी सगळेच महायुतीचे मेन मेन पदाधिकारी असतील, नेते असतील, हे सगळे उपस्थित आहेत. रॅली देखील मोठी ही उमेदवारी अर्जाची होते, कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि येणारे आता 17 दिवस 20 तारखेपर्यंत जे आहे हे सगळे जे आहेत हे प्रचाराला लागलेले आहेत ऑलरेडी. घराघरापर्यंत पोहोचण्याचा जो आहे सगळ्यांचा संकल्प आहे आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्याच्यातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावरती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो आहे फोकस आहे.
सर, ज्या पक्षाचा उमेदवार तुमच्या विरोधामध्ये उभा आहे.
राज ठाकरे देखील येणार आहेत, राज ठाकरे देखील येणार, 12 तारखेला सभा आहे असं कळतं. हो हो हो, काल आपली भेट देखील 12 तारखेला देखील सभा आहे महायुतीच्या उमेदवारासाठी, तेही येतील इथे. माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचीही सभा जी आहे ही कल्याण आणि भिवंडी लोकसभेसाठी होणार आहे.